श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीला देशभरातल्या एकावन्न केंद्रांवर आज एकाच वेळी प्रारंभ झाला. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं स्वरूप, व्याप्ती आणि त्याची यंदाची वैशिष्ट्य तसंच देशातल्या युवा वर्गासाठी असलेलं त्याचं महत्त्व आणि देशाच्या आर्थिक घडामोडीतलं त्याचं योगदान अशा विविध पैलूंवर तज्ज्ञ व्यक्तींशी साधलेला संवाद आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, हॅकेथॉन म्हणजे नक्की काय? तर हॅक आणि मॅरेथॉन या दोन्हींचा संगम म्हणजे हॅकेथॉन होय. देशात वर्ष दोन हजार सतरापासून स्मार्ट इंडिया हॅकेथॉन हा स्पर्धात्मक उपक्रम सुरू झाला. यात शासकीय कामकाजात येणाऱ्या विविध डिजिटल समस्यांवर युवा तंत्रज्ञानस्नेही विद्यार्थ्यांकडून आधुनिक उपाय सांगितले जातात. युवा वर्गाच्या बुद्धिमत्तेमुळे प्रशासकीय कामकाजाचं डिजिटायझेशन होऊन देशाला तंत्रज्ञान प्रवीण करण्यास मदत मिळत आहे. या ग्रँड फिनाले अर्थात अंतिम फेरीमध्ये तेराशेहून अधिक विद्यार्थी संघ सहभागी झाले आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दूरस्थ माध्यमातून याचं उद्घाटन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत सहभागी तरुण नवोन्मेषांशी आज सायंकाळी दूरदृश्य प्रणालीमार्फत संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केलं. देशासमोर असलेल्या विविध समस्यांवर उपाय शोधण्यासाठी आजची युवा पिढी करत असलेल्या प्रयत्नांबाबत प्रधानमंत्री मोदी यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले,
आप तो जानते ही हैं कि भविष्य की दुनिया नॉलेज और इनोवेशन से ही ड्राइव होने वाली है और ऐसे में आप भारत की होप है, एस्पिरेशन है, आपके पर्सपेक्टिव अलग है, सोच अलग है और एनर्जी का लेवल तो बहुत ही अलग है, लेकिन सबका एम एक ही है, भारत दुनिया का सबसे इनोवेटिव, प्रोग्रेसिव और प्रॉस्परस देश बने। आज दुनिया कह रही है कि भारत की ताकत ये हमारी युवा शक्ति है, हमारा इनोवेटिव यूथ है, हमारी टेक पावर है। भारत की ये ताकत आप सभी में स्मार्ट इंडिया हैकेथॉन में साफ साफ नजर आती है। मुझे खुशी है कि स्मार्ट इंडिया हैकेथॉन भारत के युवाओं को ग्लोबली बेस बनाने का एक बेहतरीन प्लेटफॉर्म बना है। जब से स्मार्ट इंडिया हैकेथॉन शुरू हुआ है, करीब चौदह लाख स्टूडेंट्स ने स्मार्ट इंडिया हैकेथॉन में हिस्सा लिया है। इन छात्रों ने दो लाख टीमें बनाकर करीब तीन हजार प्रॉब्लम पर काम किया। छह हज़ार चार सौ से ज्यादा इंस्टीट्यूशंस, करीब करीब साढ़े छह हजार इंस्टीट्यूशंस इससे जुड़े हैं। इस हैकेथॉन की वजह से सैकड़ों नए स्टार्टअप्स का जन्म हुआ है। और मैंने एक बात और नोट की है, दो हज़ार सत्रह में, दो हज़ार सत्रह में स्टूडेंट्स की तरफ से सात हज़ार से ज्यादा आइडियाज सबमिट किए गए। इस बार इन आइडियाज की संख्या सत्तावन हज़ार से भी ज्यादा हो गई है।
श्रोते हो, स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीच्या एकावन्न केंद्रांमध्ये राज्यातल्या चार केंद्रांचा समावेश आहे. आज होत असलेल्या अंतिम फेरीत MAHARASHTRAतल्या MUMBAI, पालघर, बुलडाणा, नांदेड, कोल्हापूर, नाशिक, धुळे, पुणे, नागपूर, वर्धा, सोलापूर, ठाणे, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमधल्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यात MUMBAIतल्या वेलिंगकर संस्थेतले चौतीस संघ गृहमंत्रालय, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या सहा समस्यांचं निराकरण करण्यासाठी काम करत आहेत. स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार चोवीसचं यंदाचं स्वरूप, त्याची व्याप्ती, वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट याबद्दल वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या व्यवसाय रचना आणि नवोन्मेष विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर कौस्तुभ धारगळकर यांच्याकडून जाणून घेऊया.
दोन हजार सतरा पासून आपल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी हा इनिशिएटिव्ह सुरू केला की ओपन इनोव्हेशन हा उपक्रम म्हणजे वेगवेगळ्या मिनिस्ट्रीचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी युवकांची कुशलता कशी आपण राबवून घेता येईल, हे प्रॉब्लेम्स युवकांकडे सगळ्या कॉलेजेसमध्ये दिले आणि तिथून कसं त्याच्यातनं बाहेर सोल्युशन्स काढता येतील. आणि आता ते ह्या वर्षी दोन लाख नव्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव टोटल मुलं पार्टिसिपेटेड, सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आयडियाज सबमिटेड, एकोणपन्नास हजार आठशे ब्याण्णव teams nominated by various higher education institutes आणि दोनशे चौपन्न प्रॉब्लेम स्टेटमेंट्स मिनिस्ट्रीजनी दिलेली आहेत. चौपन्न मिनिस्ट्रीज मधनं हे प्रॉब्लेम स्टेटमेंट मध्ये आलेले आहेत. म्हणजे हा त्याचा एवढा व्याप केवढा आहे हे या नंबरा या आकड्यांवरनं तुम्हाला साधारण अंदाज येईल. आणि एवढी मुलं त्याच्यातनं नंतर बाराशे पंधरा टीम्स शॉर्टलिस्ट झालेले आहेत. म्हणजे पन्नास हजार जवळजवळ एकोणपन्नास हजार आठशे ब्याण्णव टीम्स रजिस्टर झाल्या, त्याच्यातनं बाराशे पंधरा टीम्स शॉर्टलिस्ट झालेल्या आहेत. म्हणजे त्यांचे आयडियाज चांगले आहेत. आणि ह्या टीम्स एकावन्न nodal centres all over India मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पार्टिसिपेट करत आहेत. जसं आमच्या इकडे वेलिंगकर इन्स्टिट्यूटमध्ये चौतीस आहेत, तशा एकावन्न नोडल सेंटर्समध्ये ह्या बाकीच्या बाराशे पंधरा टीम्स स्प्रेड झालेल्या आहेत. आणि ह्या दोनशे चौपन्न प्रॉब्लेम स्टेटमेंट वरती काम करणार आणि उद्यापर्यंत काही सोल्युशन देणार. आणि मिनिस्ट्रीकडनं सुद्धा इव्हॅल्युएशनसाठी ज्युरी मेंबर्स पाठवले गेलेले आहेत भारताच्या वेळी ह्या चौपन्न मिनिस्ट्रीज ज्यांनी प्रॉब्लेम स्टेटमेंट दिलेली आहेत. आता आमच्याकडे इथे एन एस जी मधनं काही कमांडोज आलेले आहेत, ते ज्युरी मेंबर्स म्हणून ऍक्ट करणार आहेत. डी एस टी मधनं त्यांचे मेंबर्स आलेले आहेत. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड मधनं त्यांनी काही त्यांचे कार्यकर्ते पाठवलेले आहेत, एक्झिक्युटिव्ह पाठवलेले आहेत ॲज ज्युरीज अँड मेंटॉर्स. म्हणजे हे सगळं एकदम लाईव्ह ऍक्शन, जोरदार मुलं त्याच्यामध्ये कोडिंग, हॅकिंग सगळं चालू आहे. वेलिंगकर इन्स्टिट्यूट मध्ये सगळे त्यांना व्हेरियस जे काय फॅसिलिटीज उपलब्ध करू शकतो तेवढे आम्ही केलेले आहेत. आणि मुलं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यावरती फोकस करणार आतापासून, म्हणजे झाली आता सुरू झालंय साडेदहा वाजल्यापासून उद्या संध्याकाळी साडेआठ पर्यंत, म्हणजे जवळजवळ छत्तीस तास हा सगळा उपक्रम चालतो. आणि त्याच्यातनं खूप चांगल्या काय काय सोल्युशन येतात. मगाशी मिनिस्ट्रीमधनं आले होते आमच्या इकडे चीफ गेस्ट योगेश ब्राह्मणकर म्हणून, जे इनोव्हेशन डायरेक्टर आहेत मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनचे, ते म्हणत होते की जवळजवळ दोनशे पन्नास आयडियाज याचे स्टार्टअप्स निर्माण झालेले आहेत गेल्या सात वर्षाच्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन मधून जे काही आयडियाज आलेले आहेत. ह्या याच्यावरनं तुम्हाला कळत असेल की हे हॅकॅथॉन फक्त नाही, पण त्याच्यानंतर फॉलोअप ऍक्टिव्हिटी पण होते मिनिस्ट्रीकडनं आणि हे आयडियाज इम्प्लिमेंट सुद्धा होतात. दोनशे पन्नास स्टार्टअप्स मधनं जवळजवळ ते म्हणत होते मगाशी की जवळजवळ एकशे पंधरा आयडियाज ऍक्च्युली इम्प्लिमेंटेशन स्टेजमध्ये ऑलरेडी केलेले आहेत. म्हणजे मुलं, विद्यार्थी फक्त आयडियाज नाही जनरेट करत, पण मिनिस्ट्रीज त्याच्यामधनं घेतात आयडियाज, चांगल्या आयडियाज, आणि त्या इम्प्लिमेंटेशनच्याही मागे त्यांना मुलांना करण्यासाठी बरेचसे फॅसिलिटी उपलब्ध करतात.
श्रोतेहो, सातव्या हॅकेथॉन स्पर्धेत स्मार्ट तंत्रज्ञान, आरोग्यसेवा, पुरवठा साखळी आणि वाहतूक, वारसा आणि संस्कृती, शिक्षण आणि कौशल्य विकास, पाणी, कृषी आणि अन्न, शाश्वतता, उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयांवर युवा तंत्रज्ञान स्नेही विद्यार्थ्यांकडून काम केलं जात आहे. त्यामुळे डिजिटल आणि तंत्रज्ञान स्नेही विकसित राष्ट्र उभारणीसाठी त्याचं महत्त्वही वाढलं आहे. याविषयी वेलिंगकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या MUMBAI आणि बंगळुरू कॅम्पसचे समूह संचालक प्राध्यापक डॉक्टर उदय साळुंखे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
हॅकॅथॉन हा ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर भारताच्या विकासाचाच प्रणेता आहे आणि आपल्याला माहिती आहेच की आपल्या समाजामध्ये बरेचसे प्रॉब्लेम असतात, समस्या असतात, तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा समस्या असतात. तर ते समस्या ज्या आहेत त्या समस्यांचं निराकरण आपण जर करायचं म्हटलं तर कसं करणार? हे आज जे आपण म्हणतो की एक डिजिटल इंडियामध्ये आपल्याला ई गव्हर्नन्स असेल, डिजिटल साक्षरता असेल, ऑनलाईन सेवा असतील, तसेच स्मार्ट सिटीजचं आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला एक ट्रॅफिकचं जे आपल्याला माहिती आहे की ट्रॅफिक जॅमचे प्रकार असतात तर त्याचं एक व्यवस्थापन करायचं असेल, किंवा आपलं आपण वेस्ट मॅनेजमेंट कचरा व्यवस्थापन म्हणतो, सार्वजनिक सुरक्षा म्हणतो, आपल्याला आरोग्य सेवा म्हटलं तर आरोग्य सेवेमध्ये सुद्धा आता हल्ली टेक्नॉलॉजीचा खूप वापर होतोय, म्हणजे त्याच्यामध्ये आपण टेलिमेडिसिन म्हणतो, तसंच नाही त्याला दूर दवाखाना असं म्हटलं आपण, किंवा एक वैद्यकीय उपकरणांची नवकल्पना किंवा जसं डेटा यूज करून कसं आपल्याला मेडिकलच्या सेवा चांगल्या देता येतील, म्हणजे ग्रामीण लोकांना शहरात न येता सुद्धा कसं आपल्याला सेवा देता येतील. तसंच आपण चंद्रयानचं बघितलं, चंद्रयाननी कमीत कमी खर्चात मोठ्यातलं मोठं आपल्याला अचीव्ह करून दाखवलंय. अशाच प्रकारे आपण जर बघत राहिलो तर बऱ्याचशा अशा ज्या प्रॉब्लेम्स असतील, मी काही आपल्याला असं म्हटलं तरी चालू शकेल की समस्या आहेत, काही मिनिस्ट्रीला असतात, कंपन्यांना सुद्धा असतात आणि समाजात सुद्धा असतात. त्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तसंच आपल्याला जे एक आत्मनिर्भर भारत, जे आपल्याला विकसित भारताचं ध्येय अचीव्ह करायचं आहे, जे आपल्या माननीय पंतप्रधानांनी आपल्याला दिलेलं आहे, तसंच education ministry A I C T सुद्धा त्याच्यावर खूप काम करत आहे आणि त्यांच्याच मदतीने आपण हे स्मार्ट इंडिया हॅकेथॉन वीस चोवीसच्या आता जी संकल्पना आपण वेलिंगकर ॲज अ नोडल सेंटर पण राबवतोय. आणि MAHARASHTRA मध्ये वेलिंगकर मला वाटतं एकच असेल असं बिझनेस स्कूलमध्ये मॅनेजमेंटच्या क्षेत्रामधलं नोडल सेंटर. तर त्याचा उपयोग जो आहे हॅकेथॉनचा, मला असं वाटतं की लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून ह्या समाजासाठी, राष्ट्रासाठी आहेच आहे, परंतु इव्हन आपण जर मुलांसाठी बघितलं तरी त्याचा खूप उपयोग आहे. म्हणजे एक साधारण उदाहरण जर घेतलं, मुलांना एकत्र ज्यावेळी मुलं काम करतात, म्हणजे वेगवेगळ्या त्यांचं स्किल सेट असेल, त्यांच्याकडे वेगवेगळ्या हे असेल, म्हणजे आपण कोणाकडे कोडिंगचं स्किल असेल चांगलं, कोड कोणाकडे वेगळं डिझाईनचं असेल, कोणाकडे मॅनेजमेंटचं स्किल असेल, असं वेगवेगळ्या मुलांनी एकत्र येऊन त्याच्यावर ज्यावेळी काम करतात तर त्यांना निश्चितच एक आपल्याला सर्जनशीलता आपण म्हणू किंवा इनोव्हेशन म्हणू, तसंच आपल्याला एक एकमेकांना कसं कॉपरेशन करून एकमेकांचं महत्व कसं आहे, आपण त्याला इंटरडिपेंडन्स म्हणतो, म्हणजे परस्परावलंबन आपण म्हणतो. तसंच संघबांधणी कशी करायला लागेल भविष्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात, प्रोफेशनल आपल्या आयुष्यामध्ये, तसंच समस्या सोडवण्याचं जे आपण निराकरण करण्याची क्षमता असते ती कशी त्याच्यात येऊ शकेल. आपल्याला त्याच्यात हेही शिकता येतं की आपले जे आतमध्ये काय विकनेसेस काय आहेत का, स्ट्रेंथ काय आहेत का, म्हणजे आत्मपरीक्षण करण्याची क्षमता त्यांच्यात हे होते बऱ्याचदा. तसंच आपल्याला एक आपण सुजाण नागरिक जर म्हटलो की ज्या नागरिकाला राष्ट्राची बांधणी करताना कशा प्रकारचा त्यांना रोल हे करायला लागेल, करून घ्यायला लागेल, त्यांना त्यांचा त्यांचा उपयोग होऊ शकेल राष्ट्रासाठी, म्हणजे ह्या सगळ्या युवकांचा, तर आपल्या नागरिकांची भूमिका भविष्यासाठी काय असू शकेल, तर त्या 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 अनुषंगाने मला असं वाटतं प्रत्येक युवकाला, आता भारतामध्ये तसं बघितलं तर आपले हजारो कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स असतील, आणि त्यांच्या वेगळ्या क्षेत्रातली जी मुलं एकत्र येतात, मॅनेजमेंटच्या क्षेत्रातली मुलं असतात, या सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला खूपच उपयोग करून घेता येईल असं डेफिनेटली वाटतं. आणि ह्या ज्या समस्या आपल्या सोडवता आल्या आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, ज्या थोडक्यात मी म्हटलं, तर निश्चितच आज भारताची आपली जी झेप एक पाच ट्रिलियन डॉलर आपण म्हणतो तिथे चाललेली आहे, आणि ती पुढे जाऊन आपल्याला आत्मनिर्भर भारत, विकसित भारत म्हणून बघायला निश्चितच आवडेल. हे सगळ्यांचं स्वप्न आहे जे आपल्याला माननीय पंतप्रधानांनी दिलेलं आहे. आणि सगळ्या हॅकेथॉनच्या निमित्ताने आज वेलिंगकरमध्ये ऑलमोस्ट एक चौतीस टीम आल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सहा वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत आणि ते सहा वेगळे प्रॉब्लेम जे मुलं आता सॉल्व्ह करतायत त्याच्यामध्ये महिलांची जी आपण सेफ्टी म्हणतो त्याच्यावर अनालिटिक्सवर काम करतायत, किंवा काही ठिकाणी कुठे कोण जर असेल, हरवला असेल, त्याचं लाईव्ह लोकेशन ट्रॅकिंग कसं करायचं, तसंच आपल्याला ट्रॅफिक मॅनेजमेंटवर पण आहे, असा एक प्रॉब्लेम आहे. मग आपल्याकडे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेलचे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आहेत तीन, नॅशनल सिक्युरिटी गार्ड जे आहे जे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आहे त्यांचे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आहेत, department of science technology problem statements आहेत. तर आपल्याला कसं आहे की ह्या निमित्ताने वेलिंगकर जी संस्था आहे, we school, जी शिक्षण प्रसारक मंडळी संस्था आहे MUMBAI बँगलोरमध्ये, आम्हाला चांगली संधी मिळते आमच्या शिक्षकांना, आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या स्टाफला आणि जे आमचे पास आउट विद्यार्थी असतात अल्युमिनस सुद्धा, त्यांना सुद्धा संधी मिळते की आपण कसं याच्यातून आपल्याला राष्ट्राची बांधणी करता येईल, समाज घडवता येईल भविष्यातला. या अनुषंगाने मला वाटतं खूपच याचा उपयोग आहे.
श्रोते हो, स्मार्ट इंडिया हॅकेथॉन सारख्या गेल्या सहा वर्षांपासून सुरू असलेल्या स्पर्धात्मक उपक्रमाच्या माध्यमातून युवा वर्गाच्या बुद्धिमत्तेला दिलं जाणारं प्रोत्साहन, या उपक्रमाचं देशातल्या युवकांसाठी असलेलं महत्त्व, तसंच हॅकेथॉनच्या माध्यमातून नवयुवकांना संशोधन आणि नाविन्यता क्षेत्रात मिळणारी संधी, यातून नव्यानं सुरू होणारे उद्योग हे देशाच्या विकासाला आणि एक विकसित राष्ट्रनिर्मितीला गती देणारं सरकारचं महत्त्वपूर्ण पाऊल ठरलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.